न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. भारत आदिवासी पार्टीचा, भारत आदिवासी पार्टीचा. अरविंद साहेब, तुम आगे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून भारत आदिवासी पक्षाचे अधिकृत उमेदवार अरविंद वळवि यांनी नवापूर शहरात सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नवापूर शहरात प्रचार रॅलीस सुरुवात करण्यात आली. नवापूर शहरातील लहान मोठे दुकानदार आणि नागरिकांना भेट देऊन आशीर्वाद घेतला. तसेच कार्यकर्त्यांनी भारत आदिवासी पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती देखील केली. नवापूर शहरातील मेन रोड बाजार परिसर, लाईट बाजार, लिमडावाडी, गांधी पुतळा, कुंभारवाडा, नदीकाठी बाजार परिसर असे नवापूर शहरातील विविध भागात भेटी दिल्या. या प्रसंगी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक असंख्य उपस्थित होते.
नमस्कार, जोहार, जय आदिवासी. बांधवांनो, आज भारत आदिवासी पार्टीच्या वतीने आज या नवापूर शहरामध्ये प्रथमच अ, या पार्टीचे अधिकृत उमेदवार अरविंद वळवी म्हणजे माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आलेली आहे आणि या पदयात्रेसाठी आपल्या आजूबाजूच्या अ, परिसरातून मोठ्या प्रमा अ, मोठ्या प्रमाणाने युवक या ठिकाणी एकत्र झालेले आहे आणि आपण या ठिकाणी प्रत्येक व्यापारी बंधूकडे, या गावात रस्त्यावर भेटणाऱ्या प्रत्येक ग्राहकाकडे आपण या ठिकाणी विनंती आणि आपलं नव नम्र निवेदन आणि पत्र देतोय की भारत आदिवासी पार्टी प्रथमतःच या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उतरलेली आहे आणि आपण सक्षम पर्याय या ठिकाणी माझ्या वतीने, माझ्या अ, च्या माझ्या रूपाने या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि निश्चितच या नवापूर तालुक्याचा, या नवापूर मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करूया आणि आमचं विजनही त्याच पद्धतीने आहे. या नवापूर तालुक्या- तालुक्याचा कृषी विकास विभाग जो विकास आहे तो समतोल साधण्याच्या पद्धतीने आणि त्याच पद्धतीने या तालुक्यामध्ये रोजगार, स्वयंरोजगारची मोहीम चांगल्या पद्धतीने उभी करण्यासाठी, होत असलेल्या या तालुक्यातून स्थलांतर थांबविण्यासाठी आमच्या काही विजन आहे, संकल्पना स्पष्ट आहे आणि या संकल्पना पूर्ण मूर्त स्वरूपात आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आज आम्ही पूर्ण गावामध्ये पूर्ण गावामध्ये निवासी एरियामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी घरोघरी जाऊन हा आमचा प्रचार मोहीम या ठिकाणी राबवित आहोत. आपणास विनंती आहे की आमच्या या प्रचार मोहिमेला आपणही थोडा हातभार लावाल आणि आमचे जे विचार आहे, आमचे विजन आहे, आपण सर्वसामान्यपर्यंत पोचवाल अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जोहार, जय आदिवासी.
न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.